तू सगळ्या उठे उठ. या जगत्वामध्ये कोणाला घेऊन करे टाळी वाजवा. kirtan संपल्यावर कोणी कार्यकर्त्यांनी पेढी वाटायला आणून देणार. मला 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 हा खोपटचं गाणं कोणतं? मागच्या वर्षीचं गाणं कोणतं? त्याच्या मागच्या वर्षीचं हे नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंगा.
रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे अखंड हरिनाम सप्त्याचा दिवस चौथा आणि नेहमीप्रमाणे kirtan तर होत असतं आणि आजही kirtan होणार आहे, पण kirtan करणारे बालकीर्तनकार आहेत आणि ते यूट्यूब माध्यमातून फेमस आहेत. म्हणजेच मनमंदिरा या कार्यक्रमातून ते फेमस झालेत आणि त्यांचं kirtan आज आपल्याकडे आहे. म्हणजेच हरिभक्त परायण mauli maharaj jahurkar, नांदेड, तर यांचं kirtan आहे. असं म्हणतात मूर्ती लहान पण कीर्ती महान. तसंच एक उदाहरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. उटंबर कोळीवाड्यात आयोजित केलेलं बेचाळीसवा वर्षात चौथ्या दिवसाचं चौथ्या दिवसाचे मानकरी mauli maharaj jahurkar यांचे kirtan आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत आणि भगवंताचं नामस्मरण करणार आहोत. तर लगेच जाऊयात मंदिरामध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पतिव्रता उत्तमने पतिव्रता तिची देवा मलिंगता, तिची देवा मलिंगता. तुका म्हणे पथिव्रता तिची देवा वरी सदा. तिथे सोड तिथे सोडली आणि ती नारदाच्या आश्रमामध्ये जाऊन ती राहू ते ती त्या नारदाच्या आश्रमामध्ये जाऊन ती राहू लागली. ती त्या नारदाच्या मुखामध्ये माझ्या भगवान श्रीकृष्णाचं नामचिंतन चालू असल्या कारणाने त्या नामाचा परिणाम त्या कयाधूच्या पोटात असणाऱ्या भक्त पटलावरती झाला. तरी मी सांगत नाही, माझे भगवान श्री ज्ञानोबा हरिपाठामध्ये वर्णन
उद्धवा लागला कृष्णाचा, उद्धवा लागला कृष्णाचा,
एवढा पापी मग भक्त प्रल्हाद का जन्माला आला? त्याचंही कारण आहे. त्याची आई पुण्यवान होती. सुशील मात्र पुण्येन पितर पुण्येन चतुरता दातांश पुण्येन आत्मा पुण्येन सौभाग्यता. शिलवान पुत्र जन्माला येत असतो ना तो आईच्या बापाने, विद्वान पुत्र जन्माला येत असतो ना तो बापाच्या बापाने, कंजूस पुत्र जन्माला येत असतो ना ते वंशाच्या पापाने, आणि दारिद्र्य पुत्र जन्माला येत असतो ना ते स्वतःच्या बापाने.
माता पिता धन्य माता पिता धन्य धन्य माता पिता.
प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आई वडील ही देवता आहे. ह्या जगत्वामध्ये आई वडिलांना मानत कोण? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अहो अर्ध्या रात्री उठणार कोण? बोला ना. आईच. जेवायला वाढणार कोण? बोला ना. आईच. पप्पा जेवायला बसला, दोन घास खाला आणि आपल्या आईला विचारला, आणि कोणी केली भाजी? त्याच्या आईनं काही बोललं नाही. काही बोलावं पप्प्याच्या उठून जाईल, एवढा बुरपा कुठेच नाहीये. पप्पे पुन्हा आपल्या आईला विचारला, कोणी केली भाजी? त्याच्या आईच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी नाही केली, मग कोणी केली? बायकोने केली. पप्पा मला बायकोने केली होय. अगं मग चालायचं, मग नवीन हाय, मसाले जाण राहत नसेल, असं होतच असत. आपलीच माडी ना आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, हातात विडी तू ओढतोय गाडी आणि त्याची बायको जाडी जाडी आणि आई मात्र हात गोळे तर का
आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे।
आई रे बैमान दुनिया. ह्या जगत्वामध्ये आई वडिलांना किंमत नाही. मग अरे पिस्तोल कोणाला किंमत आहे? तू तू सगळ्या उठे तू उठ. ह्या जगत्वामध्ये कोणाला किंमत? बरे काय वाजवा त्या मामाला पोरगी आहे का? किती? हा, आपल्याला एकच लागत आहे. विठ्ठल. नवरा बायको म्हणलं ना भांडणं असणारच, पण प्रत्येकाची बायको प्रत्येकाची वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भांडणं करत असते. आता किराणा दुकानदार आहे का कोणी? किराणा दुकानदार आहे का इथं? कोणी kirtan झाले का? आता किराणा दुकानदाराची बायको किराणा दुकानदारला म्हणते, हा नका पुढे सोडू, म्हणजे त्यांचं पुढे बांधा ते सोडायचंच नाही स्वतः. आता नाव आहे का केस कापणार आहे गावात? आहे का? तुम्ही केस कुठून कापता? आता न्हाव्याची बायको न्हाव्याला म्हणते, तुम्ही माझ्या केसानेच गळा कापा. आता सुताराची बायको सुताराला म्हणते, थांबा ठोकूनच मऊ करे. आता पेंटरची बायको पेंटरा म्हणे, थांबा तुमचं थोबाडच रंग. कोणाची? पेंट. आता डॉक्टरची बायको डॉक्टर म्हणते, थांबा तुम्हाला तपासूनच बघ डॉक्टर. आता पकवानाची बायको झालं का नाही? आता पकवानाची बायको पकवानाला म्हणते नका कोणाकडे थापा मारू. आता गायकाची बायको झालं का नाही हो? आता गायकाची बायको गायकाला म्हणते नका कोणी कडबी वरडू. आता कीर्तनकाराची बायको काय म्हणते, जिथे माझं लग्न झालं नाही तुम्हाला काय सांगू विठ्ठल आहे. पोर आहेत ना लय भयानक होई चॅप्टर, यांच्या कधीच नादी लागायचे. इथं मंडपात बसले म्हणून सांगते, नाही तर लय चित्र. ते मोबाईल कशाला लागतो रे तुम्हाला? आतली छेटी नाही म्हणून अख्खा मोकळा किती सतरा हजार चेन नाही उघडून नाही मोकळा, प्युअर रेंज मध्ये संस्कारच नाही राहिले ना. लय शिकून एका गुरुजीने एका मुलाला प्रश्न विचारला आणि तो लय चॅप्टर दिसतोय, हा जन्म कधी झाला? तो म्हणला सर माझा जन्म बुधवारी झाला. मग मुलाने सरांना प्रश्न विचारला, सर हा तुमचा जन्म कधी झाला? सरांनी सांगितलं आपला जन्म तर रविवारी झाला. रविवारी? हे शक्यच नाही, तुम्ही सर असून खोटं बोलताय. रविवारी जन्म होतच नाही का, सुट्टीतच. सर्वांनी चुप सखाराम तुला कमराचा बेल्टच काढून मारेल. तो म्हणला सर बेल्ट काढून तुम्ही मला मारू शकत नाही का? बेल्ट काढले तुमची पॅन्टच काढले. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी. आता मला सांगा, दाढी जाळ्या मिशा असतील का? हो दाढी जाळ्या मिशा असतील का? बुकाच केला, एवढी ताकद होती, एवढी ताकद का? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनी माता तप करत बसले होते पर्वतावरती. फक्त नाम चिंतन, फक्त नाम चिंतन. कोणतं नाम चिंतन करायचे? सर्वांनी हात वरी करा. चलो महिला पुरुष लेफ्ट राईट चलो मंदिरात ते झाले का? कोणतं नाम चिंतन करायचे?
ओम नमो शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय
घे. नमः शिवाय. आता सांगितलं ना, आयुष्याचा नाश करू नका. मी मंडपाच्या बाहेर गेले की ना काढलीच तंबाखू. पुरुषांची चर्चा असते होय ना, लय लांबून लांबून महाराज येतात र, लय आलतात बुवा. आता तर लयच बारीक पिल्लू होत बुवा, दहा वर्षाच होत पण लय झोपलीत होत ना. हरसे साहेबांनी लयच निवडून निवडून महाराज आणले, लय झोपकीत होत. हा दुसरा म्हणला, हा त्यांनी सांगितलं ना, दारू पिऊ नका, बुटका चोळू नका, व्यसन करू नका. गप सांगितलं असत्यात हो, म्हणायचंच असत. आपण जरी चांगलं वागलं त्यांनी तरी कोणाला सांगायचं नीट वागा. त्यांचा नको लोड घेऊ, त्यांचा धंदाच आहे. अरे नका करू ना. आता एका माणसाने संडास बाथरूम मध्ये मोबाईल नव्हतं, डायरेक्टच घुसलं. आता चेन तर खोलाव का, गेलं तर गेलं, चेन तर खोलाव का, अख्खं बुटात पाणी गेलं बुवा त्याला पाठवून. काय आकलीचा पत्ता नाही. कार्यक्रम चालू होता तेवढ्यात आला फोन. आता उचलायचं नाही ना संडास बाथरूम मध्ये, उचलचा नाही, उचला उचललं, ते नुसतं आलायचं ते फोनवाला, हॅलो हॅलो, अरे चार्जिंग नाही काय, हॅलो हॅलो, अरे रेंज नाही काय, हॅलो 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 बोलत ते नुसतं आलायचं, हॅलो अरे रेंज नाही की काय, हॅलो हॅलो हॅलो, अरे रेंज नाही काय, हॅलो चार्जिंग नाही काय. तेव्हा या संडास बाथरूम मध्ये जोरदार आवाज आला. मग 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 त्या फोनवाल्याला कळालं याचा कार्यक्रम काय चालू. खोकरचं गाणं कोणतं? मागच्या वर्षीचं गाणं कोणतं? त्याच्या मागच्या वर्षीचं. खाली बस. आता जोरदार उत्तर द्या. देणार का रे? काय पिस्तूल आहे? देणार का रे? तू देणार का? आणि त्याच्या मागच्या वर्षीचं गाणं बाई बाई अय. रवी महाराज वा वा, टाळी वाजवा यांच्यासाठी. अतिशय सुंदर गायन. सतीश महाराज पकवाज वा,
इकडे
भागवताचार्य वा वा, टाळी वाजवा यांच्यासाठी पण. सुंदर रसाळ वाणीतून ज्यांनी आपल्याला रोज भाषण करतात, आपल्या इथं रामायण हे देतात, भागवताचार्य देतात, ते आमचे सर्वांचे लाडके प्रिय सतीश महाराज यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. मी यांचा आभार मानतो आणि माझ्या कीर्तनाला समाप्त. अशी झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करतो. तसेच माझे तसे माय सिस्टम वाले, वा वा, माय सिस्टम वाले ते विसरूनच गेले, वा, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळी वाजवा. अतिशय सुंदर माय सिस्टम. तसेच माझे जन्मदाते वडील, वडील आलेले आहेत. वडीलच गुरु म्हणजे कसं, सातशे वर्ष ज्ञानोबारायांनी ज्ञानाचे चैतन्य टिकवलं, तुकोबारायांनी भक्तीचे पीक पिकवलं आणि जन्मदाताच वडिलांनी मला kirtan शिकवलं. मी वडिलांमुळे चार राज्यात kirtan करतो. तसंच आमचा ड्रायव्हर आलेला आहे, तो आमचा ड्रायव्हर चार राज्यात गाडी चालवतो. फक्त आमच्या ड्रायव्हरचं फक्त एकच सवय आहे, फक्त आमच्या ड्रायव्हरला प्यायला पाहिजे, त्याच्याशिवाय गाडी चालत नाही, प्यायला पाहिजे. नो, आमच्या गाडीत पण आहे. तुम्हाला का वाटलं ते नाही चहा चहा, तुम्हाला का वाटलं खांबा सुप सुपारी सुद्धा नाही खात. विठाले विठाले. हो, झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करतो. तसेच माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आबोधिनी दे सुरेवे देवा पुढे भूषण करा क्षमा पराधवारा नाही विचारिला रसिका करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा कावया कर. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. रामकृष्ण हरी.
टाळी, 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 टाळी.